नमस्कार मित्रांनो, जी फॉर गणेशच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी गणेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर तळेगावमध्ये लिंब फाट्याला उभं होतो आपण आणि सी एन जी काय फिल नव्हता केलेला आपण. जस्ट ॲप्लिकेशन ओपन करून बघितलं, म्हणजे सी एन जी पंपाच्या लाईनवर लागलेलो होतो मी, तर ॲप्लिकेशन ओपन करून बघितलं तर इमिजिएटली ट्रिप मिळाली आपल्याला. ॲटलिस्ट दोन तीन ट्रिप एकसारख्या पडल्या होत्या. एक एक्सप्रेसवरनं पडल्या होती चाकणची, एक लवाळेची आणि एक कोहिनूर अभिमानची. तर लवाळेला मी एक्सेप्ट केलं पण ती काही एक्सेप्ट झाली नाही. सेकंड ही ट्रिप एक्सेप्ट झाली जी कोहि कोहिनूर अभिमानची आहे, शिरगावमधनं पुनावळेची आहे. पण ती जी ट्रिप होती ना लवाळेची, तर ती जरा चांगला रेट दाखवला होता. ॲक्च्युली गाड्या नसतील तळेगावमध्ये सकाळी सकाळी कदाचित, तर तीन ते चार ट्रिप एकसाथ पडल्या होत्या, पण ती लवाळ्याची काही आपल्याला ॲक्सेप्ट झाली नाही. सो आपण आता एक पुनावळेची ट्रिप ॲक्सेप्ट केली. सो सोमाटणेवरनं आपल्याला, सोमाटणे म्हणजे शिरगाववरनं आपल्याला पिकअप आहे या ट्रिपचा. सो करूया कस्टमरला पिकअप आणि करूया आजच्या ब्लॉगला सुरुवात. बघूया आजचा अर्निंग कसं होतं आहे, कशा ट्रिप मिळतात आणि किती अर्निंग होत आहे ते. तुम्ही शेवटपर्यंत राहा आपल्या ब्लॉगमध्ये. अर्निंग किती होतं ते मला नक्कीच कळेल शेवटला. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आपल्या तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक सबस्क्राईब आपल्याला चांगलं मोटिवेशन देतं. तर चला करूया आपल्या ब्लॉगला सुरुवात, करूया कस्टमरला पिकअप. आता ऑलमोस्ट आपण सोमाटणे फाट्याला आलो आहे. हा साईबाबा मंदिराकडे जाणारा रोड आहे आणि मंदिराच्या अलीकडेच एक राईट साईडला कोहिनूर अभिमान म्हणून सोसायटी आहे, तिथून पिकअप आहे. ॲक्च्युली पिकअप आपल्याला जवळपास चार किलोमीटरच्या वरती होता, पण तरी आपण तो ॲक्सेप्ट केला. कारण समजा एकदा ट्रिप ॲक्सेप्ट नाही केलं ना तर मग वेटिंग करावं लागतं. आता बघितलं असेल तुम्ही मागच्या ब्लॉगला, काही ब्लॉगला की मग काही काही वेळ आपल्याला देहू रोड राईट साईडला जावं लागतं. सो थोडंसं पिकअप लांब असेल तरी चालतो, पण ट्रिप मिळणं महत्त्वाचं राहावे तर तळेगावमधनं. सो तशी आपण ही ट्रिप ॲक्सेप्ट केली. सो आपण आलो लोकेशनला. इथून राईट साईडलाच ही बिल्डिंग आहे. तर आपण आलो आहे गायकवाड नगर पुनावळेमध्ये. ते केलं आहे आपण ड्रॉप. माय होम म्हणून एक सोसायटी आहे अंडर कन्स्ट्रक्शन. सो वीस मिनटामध्ये बावीस मिनटामध्ये आपण ड्रॉप केला. अगदी हायवेलाच आहे. हायवेला म्हणजे मेन रोडपासून एक दोन तीनशे मीटर आतमध्ये आहे. सो दोनशे पंच्याण्णव कस्टमरचा बिल झाला आहे आणि ओव्हरऑल आपल्याला दोन फोर्टी फाईव्ह रुपीज या ट्रिपमध्ये मिळाले टोलसहित. सो चांगलं अर्निंग झालं आहे. लाँग ट्रिपपेक्षा ही शॉर्ट ट्रिप केव्हाही परवडली. भाऊनं आळवाच केला आता हा. आणि आता आपल्याला ट्रिप मिळाले बाणेर पाषाण लिंक रोडची आहे.
आणि रॅपिडो नाही. सो मी जेव्हा ट्रिप तिथून स्टार्ट केली उबरची, सोमाटणे फाट्यावर ना, तेव्हा मी तिथंच ते ॲप्लिकेशन बंद केलं होतं, म्हणजे ऑफलाईन गेलो होतो तिथूनच. म्हटलं आपल्याला इथून आपण रॅपिडो चालूया. सो सकाळ सकाळी जरा चांगला रेट असतो आणि जर एखादी लॉंग ट्रिप जर मिळाली ना तर चांगलाच रेट मिळून जातो. सो हा पण जरा म्हणजे लॉंग ट्रिप नाही म्हणता येणार याला, पण बऱ्यापैकी रेट आहे. सो करूया कस्टमरला पिकअप. एक बारा किलोमीटरसाठी चांगला रेट देतं रॅपिडो. सो आपण पोहोचतो एक दोन मिनटामध्ये. तर आपण बाणेर पाषाण लिंक रोडला होतो. तिथे काय तशी गाडी उभी करायला जागा नाही. सो आतल्या रोडला आपण गाडी लावली होती, पण आपण वेट केला, रॅपिडोचे बुकिंग ते मिळालं नाही. शेवटी आपण उबरचं ॲप्लिकेशन ऑन केला. सो उबरने आपल्याला ट्रिप दिल्या आणि उबरच्या तर कंटिन्युअसली ट्रिप वाजत राहिल्या, चार पाच ट्रिप पडल्या होत्या. सो आता हे मी कर्वे रोडची ट्रिप ॲक्सेप्ट केली. असं चलवा करूया कस्टमरला पिकअप. केव्हा केव्हा ना चालू ट्रिपमध्ये सुद्धा रॅपिडोची ट्रिप पडते आणि चांगली ट्रिप पडते, चांगल्या रेटची ट्रिप पडते. केव्हा केव्हा ना जरा फ्रिक्वेन्सी खूपच कमी होते. सो मग अशी ह्याच रोडला आपण कस्टमरला ड्रॉप केलं होतं. सो ह्या सिंगल रोड आहे ना, सो तसं पार्क करायला जागा नसते. सो थोडीशी आतल्या साईडला आपण गाडी पार्क केली. सो जिथं आपण ड्रॉप केलं मग अशी कस्टमरला कॅमेलिया सोसायटीमधनं, एकदा त्याच सोसायटीच्या अपोजिट साईडला सोसायटी आहे, तिथून पिकअप आहे आपल्याला. तर आता आपण आलो आहे ते सहवास सोसायटी हिंगणे बुद्रुक. आपण इथे केलं आहे कस्टमरला ड्रॉप. तो टू सिक्स्टी वन रुपये कस्टमरचं बिल झालं यामध्ये आणि आपल्याला मिळालेत वन एटी नाईन. सो हा फरक पडतो बघा. मगाशी याच्या अगोदर मी जी ट्रिप आणली होती त्या ट्रिपचे मला I think दोनशे तीसच्या आसपास मिळाले होते रॅपिडोचे, आणि ह्या ट्रिपचे तेवढंच अंतर आहे पण एकशे एकोणनव्वद मिळाले उबरचे.
तर आता आपल्याला ट्रिप मिळाली आहे. सो म्हटलं वेट करायच्या ऐवजी आपण उबरचं ॲप्लिकेशन ऑन करूया. सो उबरनेच ही ट्रिप दिली. सो बहुतेक कुठल्या तरी गल्लीमध्ये पिकअप आहे. आपण आहोत ते ओल्ड पुणे सॉरी एक्सप्रेसवेच्या सर्व्हिस रोडला. इथंच ज्ञाते एम्पोरियल आहे आपल्या लेफ्ट साईडलाच. इथं आपण ड्रॉप केला आहे कस्टमरला. सो वेटिंग तर काहीच नाही, इमिजिएटली ट्रिप मिळाली. जवळचीच आहे आपली, पाषाण पाषाणची आहे का सुसची आहे काय माहिती, पाषाण सूस रोड असं लिहून आलेलं. सो करूया आपल्या कस्टमरला पिकअप. म्हाळुंगेमधनं पिकअप आहे आपल्याला कस्टमरचा. सो कॅटल्यापेक्षा किटली गरम, सॉरी चहापेक्षा किटली गरम, सॉरी. <laughs> बघितलं असेल तुम्ही आता रोडच्या मधोमध. सो असो, इथून लेफ्ट साईडलाच कस्टमरचं लोकेशन आहे. फक्त नऊ मिनिटामध्ये आपण ड्रॉप केलं आहे कस्टमरला. हा पाषाणचा एरिया आहे आणि हा ट्रिपचं डिस्टन्स होतं साडेचार किलोमीटर आणि आपल्याला नाईंटी वन रुपीज मिळाले. सो आपण त्या गल्लीमध्ये आता गाडी लावूया. बाजूला तर काही जागा नाही गाडी लावायला, सावली नाही आहे. या गल्लीमध्ये आहे सावली तशी. सो करूया या गाडी पार्क.
सो या गल्लीमध्ये सावलीमध्ये आपण गाडी पार्क केली आहे. ट्रिप तर काय वाजले नाही. तिने पण ॲप्लिकेशन ऑन केलेत, ओला पण केलं आहे, उबर पण केलं आहे आणि रॅपिडो पण आहे, पण ट्रिप काय वाजले नाही. सो आता मी ट्रिप आणली जवळपास साडेचार पाच किलोमीटर ट्रिप होती ही आणि नाईंटी वन रुपीज आपल्याला त्या ट्रिपमध्ये मिळाले. नऊ मिनिटांमध्ये आपण कस्टमरला ड्रॉप केला आहे. सो ट्रिप कुठल्या उचलायच्या त्या पण समजायला पाहिजे. जर तर समजा दोन अडीचशे रुपये दाखवत असेल आणि त्या ट्रिपला जर समजा एक तासाच्या वरती लागत असेल किंवा एक तास प्लस मायनस लागत असेल तर अशा ट्रिप उचलून काही फायदा नाही. सो आणि त्याच म्हणजे त्याच डिस्टन्समध्ये जर तुम्हाला शॉर्ट म्हणजे कमी वेळ लागत असेल ना एखाद्या ट्रिपसाठी तर त्या ट्रिप तुम्ही नक्कीच एक्सेप्ट करा. म्हणजे एक चौदा पंधरा किलोमीटरसाठी जर तुम्हाला पस्तीस चाळीस मिनिट लागत असेल ना तर अशा ट्रिप सहसा सोडूच नका, कारण अर्धा तासामध्ये आपल्याला चांगलं अर्निंग होऊन जातं. आता बरेचसे लोक असे आहेत ना की त्यांना अमाऊंट असेल ना तर ते वेळ नाही बघत किती लागेल त्या ट्रिपला, सरळ ॲक्सेप्ट करून टाकतात. सो असं न करता ट्रिपला किती वेळ लागतो हे नक्की बघा. सो आपलं जर म्हणजे नाही तर काय होतं ना, ट्रॅफिकमध्ये जाऊन आपला पाय, तुम्हाला माहीत आहे नेमका क्लचचा काय प्रॉब्लेम होतो तो किंवा तुमचे पाय काय दुखत आहेत ते जे चा ट्रॅफिकमध्ये गाडी चालवतात ना त्यांना नक्की माहिती असेल. सो ट्रॅफिक अवॉइड करून जर तुम्हाला गाडी चालवत असेल ना तर तुमच्या अर्निंगमध्ये पण चांगलं फरकच पडतो. आणि एक गोष्ट अशी आहे की शॉर्ट डिस्टन्सच्या, शॉर्ट पिकअपच्या आणि कमी ड्रॉपवाल्या म्हणजे एक किलोमीटर दोन किलोमीटरच्या दोन किलोमीटरच्या आतल्या ट्रिपच्या असतील ना तर त्या ट्रिपसुद्धा तुम्ही सोडायला नाही पाहिजे. अशा ट्रिपमध्ये काय होतं ना, एक आपल्याला तर अमाऊंट छोटी वाटते पण आपल्याला वेळ बघा तुम्ही खूप कमी वेळ लागतो आणि ड्रॉप करायला समजा पाच सात दहा मिनिटाच्या आतमध्ये आपण अप्रॉक्सिमेटली शंभर रुपयाच्या आसपास अर्निंग हे करतो. सो हे ट्रिक्स नक्की. सो दोन मिनटंसुद्धा वेट करू दिला नाही, ट्रिप मिळाली आपल्याला आणि ट्रिप पण चांगली आहे, उबरची आहे. सो उबरला काही त्यांनाच नाही, ट्वेंटी फोर आवर बुकिंग ह्या उबरला चालूच असतात. बरेचसे लोक म्हणतात की संध्याकाळी अर्निंग चांगलं होतं, संध्याकाळी तुम्ही गाडी चालवायला पाहिजे, म्हणजे सांगतात लोक असे संध्याकाळच्या वेळेस चांगलं अर्निंग होतं आहे, पण त्यावेळेस तुम्हाला किती त्रास होतो हे बघत जावा किंवा आपल्याला सी एन जी किती लागतो अशा वेळेस आणि पायाची पार वाट लागते. संध्याकाळच्या वेळेस अशी कुठलीच जागा नसेल की त्यावेळेस म्हणजे त्या ठिकाणी ट्रॅफिक नसेल, अशी कुठलीच जागा नसेल. सो संध्याकाळी चालवताना अर्निंग थोडं बरं होतं, दोन तीनशे रुपये जास्त जास्त होत असेल, पण त्यामागचा त्रास हा खूप जास्त असतो आणि सी एन जी पण खूप जास्त लागतो. सो असं काहीसं ट्रिक्स वापरून तुम्ही ओला उबरचा धंदा करू शकता. सो आपल्याला युटर्न घ्यायचा आहे इथून.
तर आपण सर्व्हिस रोडला होतो वारजेच्या. ॲक्च्युली ही जी ट्रिप आणली मी ही दत्तवाडीची होती, पण कस्टमर मध्येच उतरले आणि हायवेलाच उतरले, म्हणजे सर्व्हिस रोडला. सो तेवढं बरं झालं. वन फिफ्टी वन रुपीज ह्या ट्रिपमध्ये आपल्याला मिळाले आणि हार्डली वीस वीस ते बावीस मिनिटामध्ये आपण ड्रॉप केलं होतं. सो तिथं पण काही जास्त वेळ लागणार नव्हता दत्तवाडीला, अजून वीस अठरा वीस मिनटं दाखवत होते, पण ठीक आहे, कस्टमरने मध्येच ट्रिप एंड करायला लावली. सो आता बघूया इथं गाडी पार्क करायला जागा बघूया पहिला, जोपर्यंत वाजत नाही तोपर्यंत. तर आपण धायरी बीचच्या थोडं समोर आलो आहे. आपल्याला एक ट्रिप पडली होती, मध्येच कस्टमरचा कॉल आला, सो गाडी थांबवावी लागली. सो कस्टमरनं म्हणजे तिसऱ्या माणसासाठी गाडी बुक केलेली आहे. आता त्यांचा ॲड्रेस त्याने मला सांगितला, त्यांचा मोबाईल नंबर दिला. सो आता जाऊन बघूया ॲड्रेस किती बरोबर आहे तो. अशी कन्फ्युजन ट्रिप नाही पाहिजे, तिथे गेल्यानंतर नंतर मग आपल्याला अवघड आहे खरंच. बघूया तिथे जाऊन. आता आपण आलो आहे कस्टमरच्या लोकेशनला. ही जिजामाता हाऊसिंग सोसायटी आहे चिखलीची, आणि इथं केलं आहे आपण कस्टमरला ड्रॉप. सो ही एकतीस किलोमीटर ट्रिप होती आणि तीनशे पंचावन्न रुपये ह्या ट्रिपमध्ये आपल्याला मिळाले. सो यामध्ये कस्टमरचा ॲड्रेसच रॉंग होता, टाकताना टाकले फुलेनगर आणि ॲड्रेस मी जायचं होतं चिखलीला. अवघड आहे लोकांचं.
चला पळूया इथून बाहेर. हा अंडरपास आहे स्पाईन रोडचा. ए कुठून टर्न घेता तुम्ही? तर आपण आता फुलेनगरमध्ये आहोत. जरा वेट करायला लागला मला. होते नव्हते सगळे ॲप्लिकेशन ऑन करून ठेवले होते. शेवटी पाच सात मिनिटानंतर आपल्याला ट्रिप मिळाली. चिंचवडची आहे, एल्प्रो सिटी स्क्वेअर मॉल आणि साने चौकातून पिकअप आहे मोरे वस्ती. आता लेफ्ट साईडला एल्प्रो सिटी स्क्वेअर मॉल आहे. एक सहा किलोमीटरची ही ट्रिप होती आणि आपल्याला एकशे अकरा रुपये मिळाले. तर आता आपण एल्प्रो सिटी मॉलच्या जवळ आहोत. एक आतल्या गल्लीमध्ये आपण गाडी लावलेली आहे आणि सहा ट्रिप नंतर ना, म्हणजे आपण जी फुलेनगर चिखलीच्या रोडची ट्रिप ड्रॉप केली, त्याच्यानंतर आपल्याला एक वन ट्वेंटी रुपीज उबरकडनं आलेत. आता ते कसलं प्रमोशन आहे काय माहिती. I think ते सहा ट्रिप मारल्या म्हणून एकशे वीस रुपये कदाचित उबरने दिले असतील, पण तसं काय मला नोटिफिकेशन आलं नव्हतं आणि मी दाखव म्हणजे जेव्हा बघितलं त्यात पण तसं काय नाही. पण आता तीन ट्रिप मारल्यानंतर परत शंभर रुपये एक्स्ट्रा आहे. सो आपली एक ट्रिप तर झाली आहे, बघूया अजून दोन ट्रिप मिळून ते शंभर रुपये मिळतात का. पण जर मी नोटिफिकेशन चेक केलं ना तर तसं काय प्रमोशन दिसत नाही, पण चांगलं आहे. वन ट्वेंटी रुपीज आपल्याला एक्स्ट्रा आलेत ह्या आजच्या दिवसामध्ये. सो बघूया अजून शंभर रुपये एक्स्ट्रा येतात का ते. सो आता इथे गाडी पार्क केली आणि ॲप्लिकेशन सगळे ऑन आहेत, पण ट्रिप नाही पडलेले. बघूया, करूया वेट.
बुकिंग एवढं वाजतायत ना की विचारायलाच नको. तर आता असं आहे, साडेचार वाजले, लॉंग बुकिंग मी ॲक्सेप्टच नाही केलेली. बऱ्यापैकी चांगल्या बुकिंग लॉंग बुकिंग मिळाल्या मला, पण मी ॲक्सेप्ट नाही केल्या. रॅपिडोच्या मिळाल्या, उबरच्या पण मिळाल्या. तर ही ट्रिप आहे पिंपळे निलखची आहे. म्हटलं चला घेऊया. संध्याकाळची वेळ आहे, इथून जायला कमी असतं समजा त्या ठिकाणी लोकेशनला पन्नास ते एक पन्नास पंचावन्न मिनटं एक तास लागेल. सो तिकडनं येताना एवढं भयंकर ट्रॅफिक लागते ना, सो घरी जायला आपल्याला आठ नऊ वाजतात. सो ते आपण संध्याकाळच्या जर दूरच्या ट्रिप ॲक्सेप्ट करतच नाही, अवॉइड करतो. सो जाऊया, करूया कस्टमरला पिकअप, ड्रॉप करूया पिंपळे निलखला. आपण आलो आहे लोकेशनला. सो आपण आलो आहे पिंपळे निलखमध्ये. सो इथं पंधरा वीस मिनटापासून मी वेट करतोय, पण कुठलीच नाही ट्रिप वाजलेली. बरं संध्याकाळची वेळ आहे. एक रॅपिडोने ट्रिप दिली होती देहूरोडची टू सेवन्टी थ्री रुपीजची, पण ती आपण ॲक्सेप्ट केली. कस्टमरने इमिजिएटली कॅन्सल केली. काय माहीत कदाचित ट्राय करत असेल. सो असं फायनल आता ही ट्रिप मिळाली आपल्याला. कॅफे पीटरमधनं आपल्याला पिकअप आहे वाकड. तर आता आपण वाकळमध्ये आहोत. आपण पिंपरी निलखमधनं एक ट्रिप आणली होती, वाकळला ड्रॉप केली. त्या कस्टमरचे दोन लोकेशन म्हणजे दोन ड्रॉप होते. सो इथं ड्रॉप केला आपण, साडेचार किलोमीटर ट्रिप होती आणि एकशे एकवीस रुपये आपल्याला त्या ट्रिपचे मिळाले आणि कस्टमरचा बिल झाले वन सेवन्टी वन, म्हणजे जवळपास पन्नास रुपये कसं कमिशन घेतलं या ट्रिपवर. इथं अर्धा तासापासून मी डेस्टिनेशन ट्रिपचं वाट बघतोय तळेगावच्या, पण ट्रिपच नाही वाजलेली. देहूरोड पण नाही आणि रावेत पण नाही. सो असं होतं, दिवसभर तुम्ही चांगलं अर्निंग करता आणि शेवटच्या एका तासामध्ये तुमचं सर्व विचार पाणी फिरतं. सो आता अजून किती वेट करायचा? इथून जर एम टी जायचं म्हटलं तर जवळपास तेवीस चोवीस किलोमीटर तळेगाव दाभाडे येतं. सो ते पण पॉसिबल नाही आहे. जर रावेतची देहूरोडची जर ट्रिप मिळेल ना आपल्याला तर आपण ते ॲक्सेप्ट करू, पण कुठलीच ट्रिप वाजत नाही आहे. तो असं करूया वेट, बघूया कुठली ट्रिप मिळते, नाहीतर मग पर्याय नाही, शेवटी एम टीच जावं लागेल. बघूया. सो आता आपण डांगे चौकामध्ये, डांगे चौकाच्या अलीकडे आहोत सिग्नलला.
सो आपल्याला बुकिंग तर काही मिळाली नाही. सो आपण आता थोडंसं पुढे जाऊ. जर मिळाली लगेली तर ठीक आहे, नाहीतर मग एम टीच. फायनली आपण निघालो आहे. आता रावेतजवळ आहोत आपण. आपल्याला काय ट्रिप नाही मिळाली, देहू रोड नाही, रावेत नाही, केवळे नाही, तळेगाव नाही, कुठली ट्रिप नाही, वाजलंच नाही ॲप्लिकेशन. सो आता आपण एम टी जातो आहे. बराच वेळ झाला होता, जवळपास एक तासाच्या वरती मी तिथे थांबलो. जवळपास साडेपाच वाजता मी तिथे वाकडला कस्टमरला ड्रॉप केलं होतं आणि आता जवळपास पावणे सात होत आहेत. सो एवढा वेळ मी फर्स्ट टाईम एवढं वाट बघितली नाही, एवढं वाट बघत नाही मी. ट्रिप पळते शंभर टक्के, कुठली ना कुठली ट्रिप पळते. देहू रोड, रावेत, केवळे किंवा तळेगाव, सोमाटणे, शिरगाव, ट्रिप पळतेच पळते. पण आज काय झालं काय माहिती, ट्रिपच नाही पडलेली. सो असो, तरी पण चांगलं अर्निंग झालं आहे. मी तुम्हाला मगाशी म्हटलं होतं सहा ट्रिपचे आपल्याला वन ट्वेंटी रुपीज मिळाले होते आणि त्याच्यानंतर तीन ट्रिपचे आपल्याला एटी रुपीज मिळाले. सो असं दोनशे रुपये एक्स्ट्रा अर्निंग आपलं त्याच्यात झालं. सो ओव्हरऑल अर्निंग आपलं एकोणीसशे तीस चाळीसच्या आसपास आपलं आजचं अर्निंग आहे, फिफ्टी रुपीजचं टोल इन्क्लूड केल्यामुळे. सो चांगलं अर्निंग आहे. तर हा फरक पडतो. जर तुम्ही आता जर समजा मी एकटी नसतं गेलो, एखादी ट्रिप घेऊन गेलो असतो ना, हेच अर्निंग तीनशे रुपयाने जम झालं असतं. सो एकवीसशे बावीसशे रुपये अर्निंग तेव्हाच झालं असतं आपलं. हा फरक पडतो. जाताना येताना जर तुम्हाला ट्रिप मिळेल ना, तर तुम्ही पाच सहाशे रुपयाचं अर्निंग सहज होऊन जातं. सो चला ठीक आहे, तरी पण साडे एकोणीसशे रुपयाच्या आसपास आपलं आजचं अर्निंग आहे. आणि ओलाने तर आपलं सॉरी उबरने तर आता ड्रायव्हर लोकांना लॉलीपॉप द्यायला सुरुवात केलेली आहे. कारण ना सहा ट्रिपनंतर मला एकशे वीस एक्स्ट्रा, तीन ट्रिपानंतर ऐंशी एक्स्ट्रा, म्हणजे ड्रायव्हरने आपल्या ॲप्लिकेशनमध्ये गाडी चालवण्यासाठी काहीतरी प्रलोभन दाखवण्याचा सुरुवात केलेली आहे ओलाने, ओ सॉरी उबरने. आता हे जवळपास पाच ते सहा महिन्यापासून बंद होतं. सो आता कंटिन्यू चालू केलं असेल कदाचित. म्हणजे ट्रिपामध्ये, उबरच्या ट्रिपामध्ये साहजिकच फरक पडला असेल. आता मी स्वतः सांगतो, जर मला समजा आज मी कंटिन्यू मला उबर चालवलं मी, पण याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल तुम्ही तर मी काही ओला सॉरी काही उबर तर काही रॅपिडो चालवलं, म्हणजे रॅपिडो जास्त भर दिला. सो साहजिकच परिणाम हा उबरच्या बुकिंगवर दिसून येतो. सो याचाच कारण म्हणून कदाचित उबरने हे चालू केलं असेल. चांगली गोष्ट आहे. काही का असो ना, जे लोक फक्त उबर चालवतात त्यांच्यासाठी चांगलंच आहे. दोनशे रुपयाचं आपलं आजचं अर्निंग एक्स्ट्रा आहे. आज तर आपल्या इतर कुठल्याच बुकिंग मिळालं नाही, तर एकच बुकिंग आपल्याला अशी मिळाली होती रॅपिडोची, दोनशे पंधरा का अडतीस रुपयाची बुकिंग असं काहीतरी होतं ते. दुसरी दोन नंबरची बुकिंग होती, दोनशे सत्तावीस का दोनशे अठ्ठावीस रुपयाची बुकिंग होती. सो ते एक बुकिंग सोडली ना तर बाकी सर्व बुकिंग आपल्याला उबरनेच दिलं, उबरच चालवलं आपण. सो चांगलं अर्निंग झालं आहे. तर चला, हा ब्लॉग तुम्हाला जर आवडला असेल लाईक करा. लाईक करायचे पैसे नाही, सबस्क्राईब करायचे सुद्धा पैसे नाही. तर तुमचं सबस्क्रायबर्स आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. तर तुम्हाला वाटलं तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.